नमस्कार, BOLDEVA YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. बऱ्याच दिवसानंतर आपण पुन्हा एकदा चॅनलवरती आलेलो आहेत. महाराष्ट्राची एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर सध्या महाराष्ट्रातील तब्बल सहा जिल्ह्यामध्ये प्रचंड पूरस्थिती निर्माण झालेली आहे. काल म्हणजेच दिनांक पंचवीस तारखेला पुणे असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, सांगली असेल आणि रायगड, कोकणातील सिंधुदुर्ग जर जिल्हा सोडला तर कोकणातील इतरत्र जिल्ह्यातही मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडला आणि त्याच्यामुळं घाटमाथ्याच्या पलीकडचा प्रदेश आणि सह्याद्रीचा अलीकडचा प्रदेश या प्रदेशाला लागून असणारा जो भाग आहे तिथं प्रचंड अशी पूरस्थिती निर्माण झाली.
हे दृश्य आपण पाहू शकतो की कॅमेरामध्ये बंड गार्डनचं हे दृश्य आहे. आपण पाहिलं तर सिंहगड असेल, बावधन असेल, या परिसरामध्ये प्रचंड पाणी गेलेलं आहे. आता आपण सांगू शकता तुम्ही काय आणि कंटेनर वाहून गेलेलं आहे.
पुणे आणि पुण्याने खऱ्या अर्थानं बत्तीस वर्षानंतर पाहिलेला हा सगळ्यात मोठा फ्लड आहे.
खाली एक कंटेनर वाहून गेला. ऍक्च्युली मेट्रोचं काम इथं चालू आहे. आपण पाहिलं मोगाशीच एबीपी माझाला की मेट्रोचं काम सुरू असल्यामुळे अक्षरशः कंटेनरची कंटेनर वाहून गेले
म्हणजे पूरस्थिती पुण्यानं पाहिली, खडकवासला धरण ज्यावेळी फुटलं त्याच्यानंतर ही जी पूरस्थिती निर्माण झाली ही सगळ्यात डेंजर परिस्थिती होती.
पुण्यामध्ये निर्माण झालेली आहे.
लोक झोपलेले असताना खडकवासला धरणातून तीस हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू झाला.
खडकवासला धरण फुटलं अठरा वर्षापूर्वी, ज्यावेळी भिडे पूल पाण्याखाली गेला होता.
पहाटे सहा वाजता पाणी सोडलं आणि लोकांची धांदल उडाली.
अठरा वर्षापूर्वी तिकडं भीमा नदीवरचं जो देहू आळंदी आहे तिथला तो पूल पाण्याखाली गेला होता.
त्यात तीन तरुणांचा इलेक्ट्रिकल शॉक लागून मृत्यू झाला.
त्याच्यानंतर तब्बल बत्तीस वर्षानंतर हे जे मुळामुठीचं दृश्य आहे हे आपण पाहू शकतोय.
एकाचा दरडीखाली मृत्यू झाला, दरड कोसळून. खरं जर पाहिलं तर पुणे हे खऱ्या अर्थानं
आणि कर्मचारी अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं काम करत आहेत, कारण
एकदम सह्याद्रीचा चिटकून येतं, त्याच्यामुळं पुण्यामध्ये नेहमी पाऊस पडतो. लोणावळा असेल, खंड खडकवासला धरणाचं क्षेत्र असेल, या क्षेत्रात नेहमीच पावसाचं प्रमाण जास्त असतं.
फुल फुल आहे फुल.
पण एका दिवसात पुणे शहरात नव्वद मिलीमीटर पाऊस पडला आणि घाटमाथ्याचा जो प्रदेश आहे तिथे तीनशे ते तीनशे सत्तर मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आणि त्याचमुळे पुण्याची ही परिस्थिती निर्माण झाली. हे सगळं जरी पावसामुळं होत असेल तर प्रशासनाने नालेसफाई असेल किंवा पुण्याची जे ड्रेनेजचे काम असतील ती कुठंतरी झालेली आहेत का याच्यावरती विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे आत्ता या सिच्युएशनला प्रशासनावरती आणि सरकारवरती बोट ठेवण्याची वेळ नाही आहे. मात्र तरी पण पावसाळा सुरू होऊन दोन महिने झाल्यानंतरही नालेसफाईची कामं पुण्यातली झाली आहेत का असा प्रश्न ज्यावेळी विचारला जातो त्यावेळी कुठंतरी प्रश्न चिन्ह निर्माण होतं. बन गार्डनच्या पुलाला फक्त तीन फूट पाणी कमी होतं लागायला. भिडे पूल असेल, भिडे पूल तर दोन दिवसापूर्वीच पाण्याखाली गेला. ज्यावेळी पंधरा हजार क्युसेस पाण्याची आवक सोडली जाते त्यावेळी भिडे पूल पाण्याखाली जातो आणि भिडे पूलच्या पलीकडून जो झेड ब्रिज आहे त्या झेड ब्रिजवरतून वाहतूक काल डायरेक्ट ठप्प करण्यात आली होती, कारण झेड ब्रिजला पाणी लागायला फक्त अर्धा फूट पाणी हे होतं. मग त्यामुळं सिंहगडचा प्रदेश असेल किंवा बावधनचा प्रदेश असेल या भागातील लोकांच्या अक्षरशः निवंज असेल, या भागातील लोकांच्या अक्षरशः घरामध्ये पाणी घुसलं. ही परिस्थिती का निर्माण झाली? तर ही परिस्थिती निर्माण झाली आपण निसर्गाशी खेळतो आणि मग निसर्गाशी आपण दररोज खेळतो आणि निसर्ग आपल्यासोबत मग दोन वर्षात, चार वर्षात, पाच वर्षात एकदा तरी खेळतो. म्हणजे माणसाला तो काय शिकवतो? तर तुम्ही मला अबाधित ठेवा तर मी तुम्हाला अबाधित ठेवेन. तुम्ही माझ्याशी खेळलात तर मी तुमच्याशी खेळेन. निसर्ग शिकवतो.